अरे मुके बसा रे.
हा या हा.
सर, मे I आती हूँ सर.
अरे मूर्खा, तसं नाही म्हणत, मे I come in म्हणतात त्याला.
मे I आती हूँ सर.
ये आत ये. ए, तुम्हाला ऐकू आलं पाहिजे, शांत राहा.
Oh my come on sir.
चंद्रावरून आला का सूर्यावरून आला?
Sir, मी रस्त्याहून आलो.
नाही, मला वाटलं का हनुमानासारखा डायरेक्ट सूर्यावर एंट्री झाली तिथून आला.
नाही सर, नाही सर, मा मा कमॉन.
येस. हा, एक मिनिट. आता विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपण या विद्यार्थ्याची प्रश्नावली घेणार आहोत. तर सर्वप्रथम कैलास, उभा राह तू.
कैलास.
नाव विसरला काय?
सर, यो कैलास का?
हा, मला वाटलं ना नावच विसरला का?
यो यो
नाही, मला वाटलं याला आवाज दिला.
सर, यो कैलास आहे, कैलास.
बर, what is your name?
हा कैलास, कैलास, कैलास.
परत कुठे आहे? परत परत कुठे आहे? परत इकडे आहे का?
सर, कैलास आहे यो. सर, काहीच बोले असे झाले.
What is your name? What is your name? Nitin, आवाज नको करू, हे स्लॅब पण उडायची शक्यता आहे.
का म्हणले sir?
What is your name? ते उत्तर आहे का?
What is your name म्हणतात. तसं तर मा काही नेम नाही बा.
आज आहे उद्या नाही.
नाही नाही नाही, कधीच नाही.
असे विद्यार्थी बसले तर मला बी काय, माझा बी काय नेम राहील असं काही सांगता येत नाही. बरं, जाऊ दे.
नाही सर, तुम्ही साधा प्रश्न विचारा.
बरं, जगातील सर्वात मोठा धबधबा कोणता? धबधबा.
हा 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 सर, ते नायराचा भदभदा.
अरे मूर्खा, नायगड धबधबा म्हणतात त्याला, भदभदा कुठं म्हणला? तुझ्या डोक्यात कुठून भदभदा पडायला मला काय समजत नाही धबधबे.
सर, तेच ते म्हटलं मी.
हे बोलले की इकडं. बरं, मला सांग, आता आपण एक व्यवहार केला. आता नवघरे सरनं एक बैल पाच टक्के नफ्याला विकत घेतला.
का का का
नवघरे सरनं पंचवीसशे रुपयाला एक बैल पाच टक्के नफ्याने विकत घेतला आणि तो त्यांनी सत्तावीसशे रुपयाला विकला. तर या व्यवहारात नवघरे सरांना किती रुपयाचा तोटा झाला, सांग बरं.
त्याच्यात नफा तोटा काही दिसे नाही.
या सरलेच नफा झाला फक्त. तुला काहीतरी घोळ केला गणिताचा.
सर, मला असं वाटतंय तुम्ही खरोखर त्याला गंडवलं,
अरे अरे थोडंसं डोकं चालव, तुला बेरीज वजाबाकी शिकवली ना.
कारण नफा झाला तोटा कसा,
नाही ना सर, तुम्हालाच नफा झाला ना पंचवीसशे दोन सत्तावीसशे घाटा झालाच ना.
त्याला घाटा कसा झाला?
अरे पंचवीसशे रुपये काही वर्षासाठी त्यांना वापरले, त्यामध्ये त्याचा लॉस झालेला आहे.
पाच टक्क्यानं विकला नफ्यानं. हा मग बरोबर आहे तुमचं गणित आहे ते.
बरं, आता आपण समजा इथे एक सल्फ्युरिक ॲसिड घेतलं आणि त्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकलं तर त्या ठिकाणी कोणती रासायनिक अभिक्रिया होईल, त्या नाण्याचं काय होईल असं म्हणतो मी.
बर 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 सर, माहिती आहे का त्याचं काहीच होणार नाही, कारण त्याचं जर काही झालं असतं तर तुम्ही रुपया टाकलाच नसता ना.
का बरं?
सर कान राहिले कान.
बरं, आता मला सांग, आपल्याला जे मानवी इंद्रिय आहे त्यामध्ये सर्वात महत्वाचं इंद्रिय म्हणजे कान, तर त्याचा काय उपयोग होतो, मानवी शरीराला काय उपयोग आहे?
सर
अरे हा दुसरा नाही, हा त्याला सांगू दे कैलास, थोडंसं शांत.
नाही नाही, मी सांगणार याचं उत्तर. सर, चष्मा लावासाठी कानाचा उपयोग होतो.
बरोबर आहे. नाही, तुझं उत्तर एकदम बरोबर आहे, कारण की तुझ्या दृष्टीने खाण्यासाठी तोंडाचा उपयोग होतो.
सर माहित आहे का, याला चष्मा आहे म्हणून यानं कानाचं नाव सांगितलं.
बरं, मला सांग कैलास, तू अकबराने राज्य कोणत्या काळात केले?
सर अकबरानं का मला माहिती आहे सर, माहिती आहे.
हा हा सांग ना मग, माहिती तुला माहित असेल काय कोण?
पेज नंबर सतरा पासून तर पेज नंबर नाही हा एकवीस पर्यंत
एकवीस एकवीस एकवीस
अरे नालायका, ते त्या पृष्ठ क्रमांकावर तुला चौदा ते एकवीस पेजवर आपल्याला अकबराची माहिती दिलेली आहे, त्यामध्ये इसवी सन दिलंय, ते कधीतरी वाचायचं रे बाळा.
तो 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 बरोबर आहे, तो चांगला
ना त्याच काळात राज्य केलं.
बरं, मला सांग आता शेवटी श्यामची आई हे कादंबरी कोणी लिहिली?
मॅनेज
अरे तुम्हाला तुम्हाला साधं अबकडं लिहिता येत नाही, तुम्ही काय कादंबरी लिहिणार आहे? कोणत्या लेखकाने लिहिलं असं म्हणा.
लिहा लिहा ना.
मी नाही लिहिली सर, ते त्यानं लिहिले.
तिच्या आजोबा लिहिली असं. सर मला आठवलं, मला आठवलं,
हा कोण?
ते दवाखान्यात गेलते का नाही, दवाखान्यात गेलते का नाही, त्या गणेशनच लिहिलं असं.
शाबास शाबास शाबास. हा का बरं तुझा असा म्हणण्यामागे काय तर्क आहे?
कारण त्या दवाखान्यात जात होती श्यामची आई.
हा नाही, पण तुझं असं म्हणण्यामागे काय तर्क आहे?
नाही, गणेशले माहिती ते त्यानंच लिहिलं.
बरं आता तू खाली बस. आता टायगर या ॲनिमल बद्दल आपल्याला नितीन.
सर मी बर
हो अरे बाबा, कधीतरी खाण्यापेक्षा दुसरं काय विचार करायचा
सर आज टिफिन नाही आणला, परवा तुम्ही आणला होता, मी खाऊन घेईन तुमचा टिफिन नंतर.
आणि एखादाही शिल्लक ठेवणार नाही.
नाही ठेवणार.
बर, तर टायगर या ॲनिमल बद्दल काय माहिती आहे तुला? पाच पाच ओळीमध्ये सांगा.
सर तुम्ही मला ते काल होमवर्क दिलं, मी ते लिहून आणले त्याचे पाच वाक्य.
हा सांग मग काय झालं तर.
वही काढू का?
हो एक काढ, पुस्तक काढ, फक्त डोकं जागेवर ठेव.
बर, पहिलं वाक्य सर टायगर बद्दल. Tiger is a cool animal.
बरं झालं tiger is a S C animal नाही म्हटला. अरे टायगर शांत प्राणी असू शकते का?
तुमचा जन्म झाला झाल्या तुम्ही मास्तर झाले का?
अरे पण टायगर हा
मग तो तो जन्म झाल्या झाला शांतच होता म्हणून तो कूल ॲनिमल.
हा बरं दुसरं वाक्य सांग. जाऊ दे आता.
बसू का?
नाही नाही दुसरं वाक्य सांग.
दुसरं वाक्य सांगू. Tiger is a look like a auto rickshaw animal.
Tiger look like auto rickshaw. बरं झालं काली पिली नाही म्हणला तू.
आ
बरं झालं काली पिली म्हणला नाही.
सर टायगरच्या अंगावर पिवळे आणि काळे चट्टे असतात म्हणून मग तो काली पिली सारखा दिसते, म्हणून लुक लाईक ऑटो रिक्षा. बस झाले का सर दोन?
नाही आणखीन तू सांग आता.
बरोबर. तिसरं वाक्य सर सांगू का? तिसरं वाक्य का कंटाळले तुम्ही?
हो सांग सांग. नाही नाही मी कंटाळलो नाही.
बर. I am brilliant. Tiger is a
आज पहिल्यांदा शोध लागला, कारण की आज नवीन नवीन शोध लागायला लागले.
tiger is a eating running अन्न. आयटम का?
Atom atom
Atom atom. Tiger is a eating running atom.
माझ्या महाकाय शरीर असणाऱ्या महाकाय बुद्धीच्या विद्यार्थ्या, मला हे स्पष्टीकरण सांगशील का की तो रनिंग आयटम कसा खातो रे बाळा?
Sir वाघ जेव्हा शिकार करतो तेव्हा तो पळू पळू खातो, शिकार करतो. तो उभ्या हरणाला कधीच खात नाही. हरिण जेव्हा जोरान पळल त्याच्या मागं हा जोरानं पळतो आणि मग त्याला पळता पळता.
आणि मग पळता पळता खातो.
म्हणून तो running item.
नाही खरंच म्हणजे
Tiger is a eating a running item.
नाही नाही पण आज जर तुझे शोध पाहिले तर मला वाटते आंतरराष्ट्रीय शोध पत्रिकेमध्ये त्याचा समावेश करायला पाहिजे. आणखीन तुला जर काही माहित असेल,
अभिनंदन.
मला अशा आशा आहे की आणखीन तू जितकी माहिती देशील तितकं आम्हाला त्याचा लाभ मिळेल. तर अजून तुझ्या मनात काही असेल तर सांगू शकतो तू.
तीनच वाक्य झाले सर, दोन राहिले.
बर बर, खूप छान. म्हणजे दोन वाक्य नाही राहिले, दोन शोध राहिले बाळा.
To be continue.
नाही हो सर, तुमचं होमवर्क केलं मी. Tiger
सगळ्याच इंग्रजी येत नाही मग.
tiger living a home.
कोणाच्या, तुझ्या का कैलाच्या?
नाही नाही, जंगल त्याचं घर आहे सर, जंगल त्याचं घर आहे
हा
बरोबर आहे.
म्हणून तो घरामध्ये राहतो.
बर, आणखीन पुढं?
Tiger is a silent animal is a violent.
अरे अरे बाळा, आपण we are silent, tiger is a violent असं लिहून दिलं मी.
Violent. Sir मला काय म्हणायचं, आपण व्हायलेंट आहो म्हणून टायगरची संख्या कमी झाली.
हा बरोबर आहे.
जोपर्यंत खरं बोलत नाही
शाबासकी द्या की.
सर, कुतुब मिनारची उंची विचारा ना तुमच्या विद्यार्थ्यांना.
चालूच ठेव. खोटं बोलशील तर जास्त मार्क
तुम्ही बोलवणार होते मला पुढं.
नाही बोलायचा काही प्रश्न नाही, पण तुमची उत्तरं पाहून म्हणजे मला
बसू का सर खाली?
हो खाली बसू शकता.
सरळ सुट्टी वाजवायची.
हे ऐका आता सर.
तर विद्यार्थी मित्र, मला आशा आहे की तुम्ही आता खूप अभ्यास केला, म्हणजे तुमच्यापासून मी काही भरपूर गोष्टी शिकलो आणि एवढे विद्यार्थी म्हणजे आईन्स्टाईनचे पुस्तक वाचल्यानंतर मी मला जे ज्ञान मिळालं नाही ते मला तुमच्याकडून मिळालं.
आमच्या दोघांकडून.
परंतु एक हो परंतु
आमच्या दोघांकडून
सर, या दोन विद्यार्थ्याची नोंद तुम्ही गिनीज बुकामध्ये केली तर खूप चांगलं होईल.
फार छान होईल.
तिथून नोंद करून इकडे आलतो सर वाक्य लिहायसाठी.
आणि सर काय म्हणतात ते शांतपणे ऐका एकदा. ऐका.
तर विद्यार्थी मित्रो, आता आपल्याला बऱ्याचदा वाटते की आपण शिक्षकाचं ऐकत नाही किंवा हेच ना होत नाही. शाळा म्हणजे बरेचदा होते ना, मान्य आहे आम्हाला की शाळेतले काही काही फ्रेंड कंटाळवाणे असतात. शिक्षक ही काही पूर्णतः आनंददायी प्रक्रिया नाही, परंतु तरीसुद्धा शिक्षण हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आपल्याला माहीत आहे की धीरूभाई अंबानी असो किंवा कोणताही मोठा उद्योगपती असो, तो आपल्या घरी संपूर्ण घरी शिक्षकाचा स्टॉप आणू शकतो, पण तरीसुद्धा तो त्या विद्यार्थ्याला शाळेत का पाठवतो? याचं कारण म्हणजे जे सामाजिकरण, ज्याला सोशलायझेशन म्हणतात, ती शिकवण्याची प्रक्रिया फक्त शिकवणारे एकमेव जर मंदिर या जगाच्या पाठीवर कुठं असेल तर ती म्हणजे शाळा आहे.
विद्यार्थी मित्र, शाळा म्हणजे आहे ना, तुम्हाला असं वाटते की शाळा म्हणजे संपूर्ण जीवन आहे. शाळा म्हणजे फक्त ज्या पुस्तकात जे शिकलेला भाग नाही. तुम्हाला वाटते की आपण कंटाळा आलो, आज कंटाळा आला, आपल्याला कशासाठी सरनं दोन घंटे बसवलं. परंतु जीवनामध्ये असे अनेक प्रसंग आहेत. यानंतर आपलं जे वास्तविक जीवन आहे ते खूप क्रूर आहे, कठोरतेने तुमची परीक्षा करणार आहे. जीवनामध्ये बरेचदा तुम्ही आता नाशिकला किंवा शिरूरला गेले लोक सव्वीस सव्वीस घंटे जॅममध्ये होते. पुणे, मुंबई, पुण्यामध्ये गेले तर पाच पाच घंटे तुम्हाला जॅममध्ये थांबावं लागतं. जर ही जर क्षमता तुमच्यात जर विकसित करायचं असेल तर मला वाटते शाळेशिवाय दुसरा कोणता पर्याय असू शकत नाही. विद्यार्थी, मला मान्य आहे कधीच्या शिक्षकाकडून चुकीनं सुद्धा निरपराध मुलांना सुद्धा शिक्षा होऊ शकते, परंतु जीवनामध्ये असे अनेक प्रसंग आहेत, अनेक खेळाडू आहेत चुकीने आऊट दिले जातात. कधी तुम्ही कर्फ्यूमध्ये गेला, तुमचा दोष नसताना सुद्धा शिक्षा होते, मग त्यावेळेस तुम्ही काय करणार? अशा प्रसंगाला समोर जाण्याचं शिक्षण सुद्धा शाळा देते. आणि म्हणून शाळा म्हणजे जीवन आहे. शाळेत जर तुम्ही शिकाल तर हे करू शकता. शिक्षक म्हणजे काय? शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकासाठी सर्वात मोठा जर कोणता अवॉर्ड असेल तर तो म्हणजे विद्यार्थ्याचं यश. तुम्ही जर यशस्वी झाले तर तेच त्या शिक्षकासाठी सगळ्यात मोठी गोष्ट असते, हे लक्षात ठेवा. एखाद्या वेळेस शाळा संपल्यानंतर दहा पंधरा वर्षानंतर एखादा जर विद्यार्थी भेटला आणि शिक्षकाला जर फक्त ओळख जरी दाखवलं तर त्या शिक्षकाला वाटते की वा आपला आपल्याला शिक्षक रत्न भेटल्यासारखा जाते. शिक्षक आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करतो, पण प्रत्येक दिवशी आपल्या विद्यार्थ्याचा भवितव्यासाठी सुद्धा प्रार्थना करतो, हे मित्र लक्षात असू द्या. आणि आपलं जीवन बनवा. निव्वळ खेळणे आणि मनोरंजन करणे हा जीवनाचा हेतू नाही. जीवनामध्ये आव्हानाला तोंड गेल्याशिवाय जीवनामध्ये कोणतंही यश लाभू शकत नाही. हीच माझी तुम्हाला नम्र प्रार्थना आहे, नम्र विनंती.